जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता सध्या अखंड ध्याननाम हा दशक सुरू असून मागील आठवड्यात आपण या दशकातील समास सातवा युगधर्म निरूपणनाम या समासाचे श्रवण केले. श्री समर्थ या समासात सांगतात की या जगात नाना वेश आणि नाना आश्रम आहेत, पण या सर्वाचे मूळ गृहस्थाश्रम आहे. देव, ऋषी, मुनी, योगी, तपस्वी लोक तसेच इतर आणि अतिथी अभ्यागत हे सर्व गृहस्थाघरच्या अन्नाचे अधिकारी असतात. सर्व आश्रमात गृहस्थाश्रम हा उत्तम होय. समर्थ म्हणतात की परमार्थात प्रचितीला आणि अनुभवाला महत्त्व आहे. आता चालू आठवड्यापासून नवीन समास, ज्याचे नाव आहे अखंड ध्यान निरूपण, सुरू होत असून त्या समासाचे श्रवण आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक 14वा अखंड ध्यान नाम समास 8वा अखंड ध्यान निरूपण नाम. श्रीराम समर्थ. बरे ऐसा प्रसंग झाला, झाला तो होऊन गेला, आता तरी सज्जने आपणाला शहाणे करावे. देव पुजावा विमळ हस्ती, तेणे भाग्य पावे जे समस्ती, मूर्ख अभक्त वेस्ती दरिद्र भोगीजे. आदी देवस ओळखावे, मग अनन्य भावे भजावे, अखंड ध्यानच धरावे सर्वोत्तमाचे. सर्वामध्ये जो उत्तम तया नाव सर्वोत्तम, आत्मानात्मा विवेकवर्म ठाई पाडावे. जाण जाणो देहरक्षी, आत्माद्रष्टा अंतरसाक्षी, पदार्थ मात्रास परीक्षी जाणपणे, तो सकळ देहामध्ये वर्तितो, इंद्रिय ग्राम चेष्टवितो, प्रचितीने प्रत्यय येतो प्राणीमात्री, प्राणीमात्री जगदांतरे, म्हणून राखावी अंतरे, दाता भोगता परस्परे सकळ काही, देव वर्ततो जगदांतरी, तोची आपुले अंतरी, त्रिलोकीचे प्राणीमात्री बरे पहा. मुळी पाहणार तो ऐकला, सकळ ठाई विभागला, देह प्रकृतीने झाला भिन्न भिन्न, भिन्न भासे देहाकरे, प्रस्तुत एकची अंतरे, बोलणे चालणे निर्धार त्यासीच घडे.
आपुले पारखे सकळ लोक, पक्षी श्वापद पक्षादिक, किडा मुंगी देहधारक सकळ प्राणी, खेचर भूचर वनचर, नाना प्रकारे जळचर, चत्वार आणि खाणी विस्तार किती म्हणून सांगावा. समस्त जाणीवेने वर्तिती, रोकडी पाहावी प्रचिती, त्याची आपुली संगती अखंड आहे. जगदांतरी ओळला धनी, किती एकवटवितील प्राणी, परी ते ओळयाची करणी आपणाच पासी. हे तो आपणाकडेच येते, राजी राखे जे समजते, देहासी बरी करावे ते आत्मयास पावे. दुर्जन प्राणी त्यातील देव, त्याचा लाताड स्वभाव, रागास आला तरी राव, तरी तंडो नये की. प्रसंगी सांडीच करणे, पुढे विवेक विवरणे, विवेके सज्जनीच होणे सकळ लोकी. आत्मत्वी दिसतो भेद, हा उगाच देह संबंध, एका जीवनी नाना स्वाद औषध भेदे. गरळ आणि अमृत झाले तरी आपणच नाही गेले, साक्षीत्व आत्मयास पाहिले पाहिजे तैसे. अंतर्निष्ठ तो पुरुष, तो अंतर्निष्ठेने विशेष, जगामध्ये जो जगदीश तो तयास ओळखे. नयनेचे पाहावा नयन, मने शोधावा मन, तैसाची हा भगवान सकळा घटी. तेने विन कार्यभाग घडे, सकळ काही तेनेची घडे, प्राणी विवेके पवाडे तेनेची योगे. जागृतीस व्यापार घडतो, संबंध तयासीच पडतो, स्वप्नामध्ये घडे जोतो येणेची न्याये. अखंड ध्यानाचे लक्षण, अखंड देवाचे स्मरण, याचे करता विवरण सहजची घडे. सहज सांडुनी सायास, हाची कोणी एक दोष, आत्मा सांडून अनात्म्यास ध्यानी धरिती. परी तो धरिताही धरेना, ध्यानी येती व्यक्ती नाना, उगीच कष्टिती मना कासावीस करुनी. मूर्ती ध्यान करिता सायासे, तेथे एकाची एकच दिसे, भासो नये तेची भासे विलक्षण. ध्यान देवाचे करावे किंवा देवालयाचे करावे, हेची बरे विवराये आपुले ठाई. देह देऊळ आत्मा देव, कोठे धरू पाहता भाव, देव ओळखून जीव तेथेची लावावा. अंतर्निष्ठा ध्यान ऐसे, दंडक ध्यान अनारिसे, प्रत्यविन सकळ पिसे अनुमान ध्यान. अनुमाने अनुमान वाढे, ध्यान धरिता सवेची मोडे, उगेची कष्टिती बापुडे स्थूळ ज्ञाने. देवास देहधारे कल्पती, तेथे नाना विकल्प उठती, भोगणे भोगणे त्यागदे विपत्ती देहयोगे. ऐसे मनी आठवते, विचारता भलतीच होते, दिसू नये ते दिसते नाना स्वप्नी, दिसते ते सांगता नये, बळे भावार्थ धरिता नये, साधक कासावीस होये अंतर्यामी. सांगोपांग घडे ध्यान, त्यास साक्षी आपुले मन, मनामध्ये विकल्प दर्शन होऊच नये. फुटक मन एकवटले, तेने तुटक ध्यान केले, तेने कोण सार्थक झाले पाहना की. अखंड ध्याने न घडे हित, तर तो जाणावा पतित, हाची अर्थ सावचित बरा पहावा. ध्यान धरती ते कोण, ध्यानी आठविते ते कोण, दोन्हीमध्ये अनन्य लक्षण पाहिले असिजे.
अनन्य सहजची आहे, साधक शोधून न पाहे, ज्ञानी तो विवरून राहे समाधाने. ऐसी प्रत्ययाची कामे, प्रत्यविन बाधिजे भ्रमे, लोक दंडकस भ्रमे चालती प्राणी. दंडक ध्यानाचे लक्षण, धरून बसले अवलक्षण, प्रमाणे अप्रमाण बाजार नेनती, मिथ्या समाचार उठवती, वावग्यास बोंबा घालती, मनास अनेका आणती अवघेच मिथ्या. कोणी एक ध्यानस्थ बैसला, कोणी कशी कवी त्याला, मुकुट काढून माळ घाला म्हणजे बरे. मनाचे ते काय दुष्काळे, याखुड कल्पती माळे, सांगती ऐके केवळे मूर्ख जाणावे. प्रत्यक्ष कष्ट करावे न लगती, दोरे फुले गुंफावे न लगती, कल्पनेचे माळ थिटी करती काय निमित्त. उद्विन प्राणी सकळ, ते अवघेची बाष्कळ, तया मूर्खा लागी खळखळ कोणे करावी. जेणे जैसा परमार्थ केला, तैसाच पृथ्वीवर दंडक चालिला, सातापाचाचा बळाविला साभिमान, प्रत्यविन साभिमान, रोगी मारिले झाकून, तेथे अवघाचे अनुमान ज्ञान कैसे. सर्व अभिमान सांडावा, प्रत्यय विवेक मांडावा, मायापूर्वपक्ष खंडावा विवेक बळे. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे अखंड ध्यान निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.
ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 जय सद्गुरु.